नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या SD किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत एक वेगळ्या पद्धतीचा दाल तडका, ज्याच्यामध्ये आपण दोडक्याचा वापर केलेला आहे. मुलं जी दोडका खात नाहीत, तुम्ही अशा पद्धतीने जर दाल तडका बनवला तर ते नक्की आवडीनं खातील. आणि सोबतच आपण जिरा राईस बनवलेला आहे, तोही पटकन असा होणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कुकरमध्ये तुरीची डाळ अर्धा कप धुवून मी टाकून घेते. त्यानंतर अर्धा दोडका मी इथं बारीक कट करून घेतलेला आहे. टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर कांदा घेते, एक तमालपत्र टाकायचं याच्यामध्ये आणि अर्धा इंच दालचिनीचे तुकडे टाकून घ्यायचे. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक सुकी मिरची टाकायची लाल. थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. डाळ शिजल इतपत ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि ह्याच्या आपल्याला साधारण 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण जिरा राईस करूया. इथे मी 1 कप स्वच्छ धुवून बासमती तांदूळ घेतलेले आहेत. आता पॅनमध्ये काय करायचं, तेल टाकून घ्यायचं. त्यानंतर एक 3 लवंगा टाकायच्या आणि अर्धा इंच दालचिनीचे तुकडे टाकायचे. 2 तमालपत्र टाकून घ्यायची. आपण जे फोडणीला जिरे वापरतो ते जिरे टाकायचे. साधारण मी अर्धा चमचा टाकून घेते. थोडंसं परतायचं हे आणि मग ह्याच्यामध्ये आपण धुवून घेतलेला तांदूळ टाकून घ्यायचा.
तोही चांगला परतून घ्यायचा. आता इथं मी 1 कप तांदूळ घेतलेला आहे, तर ह्याच्या आपल्याला दुप्पट पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. 2 कप मी इथं पाणी टाकते. लवंग आणि दालचिनीमुळे खूप सुंदर असा टेस्टी हा जीरा राईस होतो. सोबतच चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा तूप टाकून घेते. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. पाणी गरमच टाकायचं आणि चांगलं ह्याला घट्ट असं झाकण लावून शिजून द्यायचं. आता आपला राईस होतोय तोपर्यंत आपली ही डाळ पण शिजलेली आहे. थोडीशी ही हलवून घ्यायची. दोडक्याचे तुकडे दिसत आहेत, हे आपल्याला स्मॅश करायचे आहे. थोडीशी आधी डाळ हलवून घ्यायची आणि नंतर मग आपण जे पावभाजीला वापरतो स्मॅशर त्यानं व्यवस्थित चांगली एकजीव करून घ्यायची ही डाळ अशा पद्धतीने, म्हणजे दोडका पण चांगला स्मॅश होतो आणि सगळं एकजीव होतं. मुलांना कळणार पण नाही आपण ह्याच्यामध्ये दोडका टाकलाय. खूप सुंदर आणि टेस्टी होते. आता ह्याच्यावर आपल्याला एक तडका टाकून घ्यायचे अशा पद्धतीने. आता ही थोडीशी घट्ट आहे, मग ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं गरम. तुम्हाला कितपत पातळ हवी आहे, घट्ट हवी आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी वापरू शकता. शक्यतो दाल तडका थोडासा घट्टच असतो. त्याच्यावर मी तडका टाकण्यासाठी जिरं टाकते. एका पॅनमध्ये तेल घेतले, जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकून घेते, हिंग टाकून घेते आणि थोडीशी इथं लाल तिखट टाकून घ्यायचं, कश्मीरी लाल तिखट टाकून घ्यायचं आणि तो तडका या डाळीवर टाकून घ्यायचा अशा पद्धतीने. खूप सुंदर आणि टेस्टी ही डाळ लागते. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. अशा पद्धतीने आपला हा दोडका घालून केलेला दाल तडका तयार झालेला आहे. सोबतच आपला जीरा राईससुद्धा झालेला आहे. कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.